अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म बाळूमामाच्या नावानं चांगभलं. श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार भक्तांनो. बाळूमामा म्हणतात, नशिबाचा खेळ, नशिबाचा विचार करणाऱ्या भविष्य भीतीदायक वाटतं. पण भक्तांनो, कर्म करणाऱ्यांचं वर्तमान त्याच्या भविष्यातील सामर्थ्य ठरवतं. पण कर्म करणाऱ्याचा वर्तमान त्याचं भविष्यातील सामर्थ्य ठरवते. जय बाळूमामा भक्तांनो. अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ता लगेच भक्तांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कारण भक्तांनो, बाळूमामाचा सेवेचा झेंडा आपल्याला प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात उभा करायचा आहे. म्हणून बाळूमामाच्या या पवित्र कार्याला हातभार नक्की लावा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, माझ्यावर विश्वास ठेव. कारण आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा भक्तांनो कोणीतरी काहीतरी चांगलं घडत असतं. लक्षात ठेवा, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं, परंतु ते सर्व काही भक्तांनो, परंतु ते सर्व काही मला माहीत असतं. म्हणून माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामा सांगतात, माझ्या मुला, कोणाच्या बोलण्याने टेन्शन घेऊ नका, झुरत बसू नका. बाळूमामा म्हणतात, माझ्या मुला, आपण कितीही चांगलं काम केलं, कितीही प्रामाणिक राहिलो तरी लोक काहीतरी बोलणाऱ्याचं, अरे बाळा, एकाच माणसांबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असतात. कोणी कौतुक करेल, कोणी निंदा करेल. प्रत्येकाच्या बोलण्याला जर आपण मनावर घेतलं तर आयुष्यभर झुरत राहावं लागेल आपल्याला. लक्षात ठेवा, माणसाने आपल्या कामावर, कानावर विश्वास ठेवावा, पण कानावर आलेल्या प्रत्येक गोष्टीवर नाही. बोलणं फुकट असतं, कुणालाही काहीही बोलता येतं. जर कुणी आपल्याला तू काहीच करू शकत नाही असं म्हटलं तर आपण थांबणार आहोत का? नाही ना. आपण ठरवलं पाहिजे की कोण काय बोललंय यावर नाही तर आपण काय करतो तो यावर आपलं भविष्य ठरतं. दुसऱ्याचं बोलणं भक्तांनो मनावर घेत बसणं म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. जे आपल्यावर खरं प्रेम करतात भक्तांनो, ते कधीही आपल्याला तोडून बोलत नाहीत. पण उगाचच वायफळ वायफळ लोकांच्या बोलण्यामुळे आपल्याला तुटावं लागतं. आयुष्य आपल्या हातात आहे. कोणी काहीही बोललं तरी त्यातलं आवश्यक तेवढं घ्यायचं, उरलेलं फेकून द्यायचं भक्तांनो, नाहीतर आपलं मन हे कचरापेटी बनून जाईल.
अरे मुला, आपल्या मनाचे राजे व्हा, लोकांच्या शब्दाचे गुलाम होऊ नका. चला तर आज याच विषयावर मी तुम्हाला मामांचा संदेश सांगणार आहे महत्वाचा. बाळा, लोकांना काहीतरी बोलायचंच असतं, ते त्याचं काम आहे. लोकांचं काम म्हणजे बोलणं. कोणी काहीही बोलो, कोणी काहीही करो, प्रत्येक चांगल्या गोष्टीवर वाईट टीका होणारच. समोरच्या व्यक्तीचं बोलणं हे त्याच्या संस्काराचे प्रतिबिंब असतं. आपण जर दरवेळी त्याचं बोलणं भक्तांनो ऐकून घेतलं, घाबरत बसलं, टेन्शन घेत बसलो तर आपण आपलं मन कधीही शांत होणार नाही. कोणाचंही बोलणं भक्तांनो आपल्याला थांबवता येणार नाही, पण त्याला किती महत्त्व द्यायचं हे मात्र आपण नक्कीच ठरवू शकतो. एकदा का मनात ठरवलं की बोलू दे, लोकांना किती बोलणार, ते बोलून बोलून भक्तांनो मी दुर्लक्षच करणार, तरच आयुष्य निवांत होईल. माझ्या मुला, स्वतःवर विश्वास असला की भक्तांनो कोणाचेही बोलणं आपल्याला हरवू शकत नाही. आपल्याला माहीत असेल की आपण काय करतोय आणि का करतोय, तर मग कोण काय बोलतोय हे महत्त्वाचं राहत नाही. भक्तांनो, एखाद्याचं तू कधीच यशस्वी होणार नाहीस हे वाक्य ऐकून जर आपण खचून गेलो तर ते बोलणं आपण भक्तांनो खरं ठरवत असतो. पण त्याला उत्तर तेव्हा मिळतं जेव्हा आपण यशस्वी होतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपली मेहनत त्यांना कळत नाही ना, मग त्यांच्या मतांना आपण वजन द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा भक्तांनो. जे आपल्या पाठीमागे बोलतात त्याच्याकडे तुम्ही कधीच बघू नका. वाकड्या नजरेनं वळून मागे पाठीमागे बोलणाऱ्याचं काम ते असतंच. सतत लोकांच्या मागेच राहणं, समोर बोलायला सांगायची यांची हिंमत नसते. अशा फालतू लोकांच्या बोलण्यामुळे आपण रडत बसतो, तर आपण त्यांना जिंकून देतो, हे लक्षात ठेवा. जो पुढे चालतो त्यांच्या मागे बोलतात, लक्षात ठेवा. म्हणून त्याच्या मागे वळून पाहू नका, त्याच्याकडे तुम्ही बागू नका, आपल्या मार्गाने चालत राहा. यश त्यांनाच उत्तर देईल. माझ्या मुला, दुसऱ्याच्या बोलण्याने आपली स्वप्न सोडायची नाही. हे करशील तू, ह्याला हेच जमल, अनेक वाक्य आपण ऐकतो, पण जर आपण त्यांचं ऐकून थांबलो तर आपल्यावरच अन्याय करतो, लक्षात ठेवा. स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटायचं, त्यांच्या अनुमती तुम्हाला गरज नाही. आपल्या हृदयात जळणारी स्वप्नांची ज्योत कोणाच्याही बोलण्याने विझवून देऊ नका. काही लोक जळत असतात, त्याचं बोलणं म्हणजे ईर्ष्येचा झटका. काहींना आपली प्रगती बघवता येत नाही, म्हणून ते टोचणाऱ्या शब्दांनी बोलतात.
यालाही जमलं अशी भावना त्यांच्या बोलण्यातून दिसते. अशा लोकांच्या मनात राहते, लक्षात ठेवा. असमाधान, त्याचं दुःख, आपल्या अशांतता दिसते. त्यामुळे यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, कारण आपण कामात लक्ष द्या. आपल्या आपल्या समजून घेत नाही त्याचं मत महत्त्वाचं नसतं. आपल्या संघर्षाची भावना त्या जागी उणीव ज्यांना नाही त्याचं मत फक्त वरच्या वर असतं, ते कधीही पूर्ण चित्र पाहत नाहीत. मग अशा अपूर्ण माहितीवर आधारित लोकांच्या भक्तांनो मताला आपण वजन द्यायचं का? मुळीच नाही. फक्त आपल्याला समजून घेणाऱ्याचीच मतं भक्तांनो विचारात घ्या. उगाच सगळ्यांचा ऐकून मनात गोंधळ सुरू होतो. मनावर घेत राहिला यांचं सगळ्यांचं तर आयुष्यभर रडत बसाल. दुसऱ्याच्या बोलण्यामुळे जर तुम्ही सतत विचार करत असाल तर एक दिवस तुम्हाला मानसिक त्रास 100% होणार. झोप लागत नाही, काही कामात भक्तांनो मन लागत नाही, मग हळूहळू आत्मविश्वास ढासळतो. तुमच्याकडून अनेक चुका होऊ लागतात. म्हणून सुरुवातीलाच ठरवा, कोण काय बोललं याचा विचार मी करणार नाही. आयुष्यात भक्तांनो वेळ कमी आहे. 85 वर्षाच्या लीजवर आलोय, ते टेन्शनवर वाया घालू नका. आपण रोज भक्तांनो थोडं थोडं जगतोय आणि ते प्रत्येक दिवस मौल्यवान आहेत. आता जर आपण तेही कोणाच्या तरी बोलण्यामुळे टेन्शन घेत घालवलं, आपल्यालाच आयुष्य नुकसान होतं, आपल्याच आयुष्यात नुकसान होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे वेळ तणावावर नको तर समाधानावर खर्च करा. भक्तांनो छान एन्जॉय करा. नातेवाईकांशी चांगले रिलेशन ठेवा. घरात आनंदी वातावरण ठेवा. आपल्यामुळे कोणीही दुःखी होता कामा नये एवढं लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी. मन बाळगा, आपल्याकडून कोणालाही दुःख होणार नाही याची काळजी घ्या. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक निर्णयामागे आपणच जबाबदार असतो, मग त्यावर कोण काय बोललं याने फरक का पडतो? तुम्ही तुमच्या आनंदासाठी, प्रगतीसाठी जगत आहात, मग लोकांचे बोलणं तिथेच कुठून आलं? आपण एकदा हे सगळं समजून घेतलं की आयुष्य मोकळं वाटायला लागतं. शेवटी जेवढं भक्तांनो स्वतःवर प्रेम कराल तेवढं जग बदलेल आणि ते बदलताना तुम्हाला दिसेल. जर तुमचं स्वप्नात प्रेम असेल तर तुमच्याच बोलणं आपल्याला त्रास देत नाही. एकदा का आपण मनातून मजबूत झालो तर लोकांची टीका म्हणजे वादळ आलं आणि तरीही आपण ठाम उभे आहोत, अशी आपली परिस्थिती होते. जेव्हा तुम्ही स्वतःचे मित्र होता ना तेव्हा शत्रू आपोआप हरतो.
म्हणून भक्तांनो, कोण काय बोललं, किती बोललं हे विसरून जा. लोकांच्या बोलण्याने थांबू नका. झुरत बसणे सोडून द्या. म्हणजेच वेळ आणि ऊर्जा वाया घालवून आपल्या आयुष्य आपल्याला भक्तांनो हातात आहे. दुसऱ्याच्या शब्दांनी आपण बदलायचं नाही, तर आपल्या कृतीने भक्तांनो त्यांना उत्तर द्यायचं. उगाच उगाच त्यामुळे रात्र जागून मन खराब करून घेऊ नका. त्याचं बोलणं त्याच्यावर मनात सोडून द्या. एकच गोष्ट ठेवा की मी माझ्यासाठी जगतो आहे आणि सुंदर जगा स्वतःसाठी. त्याला दुसऱ्याच्या शब्दांनी कुरूप करू नका. विश्वास ठेवा आणि पुढे चला आपल्या मार्गाने, हसत राहा. मित्रांनो, माझ्या बाळा, मी तुला दररोज अशाच प्रकारचे सकारात्मक ऊर्जा देत राहीन. जीवन हे असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं हीच माझी इच्छा आहे. माझ्या मुला, तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुला सुख समृद्धी लाभो हीच माझी मामा आहे. बाळा, कष्ट केल्याशिवाय मिळत नाही ते फळ आहे. कष्ट केल्याशिवाय मिळत नाही ते फळ. पण मामांच्या कृपेने अशक्य ती गोष्ट शक्य होते. मामांची पुण्याई आहे. जेव्हा आयुष्यात संकटे येतात, तेव्हा आयुष्यात संकटे येतात तेव्हा घाबरू नका. मामांना हक्काने हाक मारा. मामांना हक्काने हक्काने अगदी अंतःकरणातून आवाज द्या. संकट पळून जातील. तुम्हाला मार्ग दिसेल, यश नक्कीच मिळेल. अशक्य ही शक्य गोष्टी सर्व शक्य होतील. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. असेच महत्त्वपूर्ण संदेश भक्तांना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करा. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.